संजय राऊत कधीच खोटं बोलत नाही, संजय राऊत सत्य बोलतात. मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना मानणारा एक कार्यकर्ता. जर डॉक्टर आंबेडकर हे सत्याचा मार्ग धरून पुढे जाणारे नेते होते, तर मीही त्याच मार्गाने पुढे जाणारा नेता आहे. मी सत्य एवढंच सांगतो, या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी, या देशातल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर हवेत. हे जर मी खोटं बोलत असेल तर मग ते त्याच्यावरती माझ्याकडे उत्तर नाही.
पण ते म्हणताय समझोता वगैरे काही झालेलं नाही, 10 जागांवरून तिढा कायम आहे असं म्हणतात आणि आम्ही महाविकास आघाडीसोबत बोलतोय, संजय राऊतांसोबत नाही, असं देखील प्रकाश आंबेडकर.
संजय राऊत हे महाविकास आघाडीतल्या कोर कमिटीतले सदस्य
राऊत साहेब, पण तुम्ही आता
थांब ना, थांब ना, थांब ना.
आहेत आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये कोणताही तिढा नाही, हे मी आमचे मित्र सन्माननीय प्रकाश आंबेडकर यांना सांगू इच्छितो. तिन्ही पक्षात तिढा नाही आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आमच्याबरोबर राहायला पाहिजे संपूर्ण समाजाने, ही आमची भूमिका आहे. आणि आम्ही त्यांना महाविकास आघाडीकडून 4 उत्तम जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, 4 जागा, आणि त्या जागा ज्या प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याकडे मागणी केली होती त्यातल्या त्या 4 जागा आहेत.
एकूणच मागच्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य बघता ते महाविकास आघाडीसोबत अलायन्स करण्यात इच्छुक नाही असं वाटतंय.
कोणत्या चार आहेत? कोणत्या चार आहेत त्या सर?
आता ती त्यांची भूमिका काय मला माहीत नाही, पण आमची भूमिका अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी आमच्याबरोबर राहायला हवं, कारण ही लढाई महाराष्ट्राची आणि देशाची आहे, समाजाची आहे, संविधान रक्षणाची आहे, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी. आणि त्याच भूमिकेचा गजर करीत प्रकाश आंबेडकर राज्यभरात दौरे करतायत. आम्ही तेच करतोय, आमचे विचार वेगळे नाही आहेत, कोणी खोटं बोलत नाही. मी
ते चार जागा कुठल्या राऊत साहेब?
कोणत्या जागा दिल्या साहेब?
चार जागा कुठल्या?
प्रकाश आंबेडकर खोटं बोलतात असं मी कधीच म्हणणार नाही, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात.